नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. माझ्या आबाची लाडकी ताई या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या गोडा ताईंचं आणि मैत्रिणीचं खूप असं सारं स्वागत आहे. आणि तुम्ही माझ्या कालच्या व्हिडिओला भरभरून प्रेम दिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. आणि मी तुम्हाला थोडंसं स्वामी सेवेबद्दल पण सांगते, म्हणजे स्वामींचा अनुभव सांगते मला आलेला. मी लग्नाचा व्हिडिओ टाकला होता, मी लग्नाला चालली आहे म्हणून. आणि त्या दिवशी सांगितलं होतं त्या व्हिडिओमध्ये की मी एकटीच निघाली आहे लग्नाला. तर एवढ्या लांब म्हणजे इथल्या इथं असं गाडी चालवते, एवढ्या लांब कधी नाही गेली. जास्त लांब तरी 10 किलोमीटर असेल आपल्या घरापासून लग्न, 10 ते 12. आणि ट्रॉफिक जास्त असतं तिथं, तरी पण जाणं तर महत्त्वाचं होतं म्हणून मी गेली. पण जाताना मनात माणसाच्या भीती असती. स्वामी आईचं दर्शन घेतलं आणि गेली. म्हणलं पहिल्यांदा चालली देवा एवढ्या लांब, तर आपण दर्शन घेतल्यानंतर आपल्याला पुढं जायला भीती नसती आणि आपलं स्वामी आई आपल्या पाठीशी उभी असती. तर म्हणलं देवा मी एकटीच चालली, तर तुमचा आशीर्वाद असावा तुम्ही. आणि आपल्याला नेहमी शिकवण असते की आपण कुठंही जाताना आपण सांगायचं असतं की तुम्ही माझ्याबरोबर चला, मला सोबत तुमची असावी आणि जायचं. आणि तसं म्हणली, दर्शन घेतलं आणि गेली मी. गेल्यानंतर जाताना आता सोबत तर कोण नाही, त्यामुळं काय विषयच नव्हता. मग थोडंसं नामस्मरण केलं, जेवढं होईल तेवढं नामस्मरण केलं आणि गेली कार्यालयात. गाडी तिथं लावली आणि कार्यालयात गेली. लग्न लागलं, चला म्हणलं लग्न तर झालं. मग आता पाहुण्यांची तिथं म्हणजे ते लग्न वरमायला तर भेटायला लागतं. मग वरमायला भेटायला गेली. मग जात जात निहरी दिसली, म्हणलं निहरी बघावी कशी आहे ती. तर अक्षरशः ना निहरीवर स्वामी आईची मूर्ती, स्वामी आईची मूर्ती निहरीवर गिफ्ट दिलेली होती. मी तिथंच दर्शन घेतलं आणि धन्य झाली स्वामी आई तुमच्या चरणाशी, कारण का तुम्ही माझ्यासोबत आहे, मला कशाची भीती आहे आता. एवढं छान वाटलं, एवढं छान वाटलं. तर आपण स्वामी आईचं नामस्मरण केलं ना तरी ते आपल्यासोबत असते नेहमी. आणि खूप छान वाटलं बरं का. लग्नाला गेले आणि येताना पण काहीच टेन्शन नाही, काही टेन्शन नाही. म्हणजे आपली आईच आपल्याबरोबर असल्यावर बाळाला कशाचं टेन्शन आहे तुम्ही सांगा. तसं स्वामी आई आपल्याला एकदम असे आपल्याला त्यांच्या चरणापाशी घेऊन बसती. फक्त आपण त्यांचं नामस्मरण करायचं, घडल तेवढी सेवा करायची. मी जेवढं जमल तेवढं, जेवढं घडल तेवढं, शक्य जेवढं होईल तेवढं करत राहती.
तर आपल्याला काही बी संकट येऊ द्या किंवा दुःख असू द्या, आपण स्वामी आईंना ती समोर बसायचं आणि सांगायचं, मला आज असं दुःख आहे स्वामी आई, मला आज असं म्हणजे जे काय आपला प्रॉब्लेम असेल ते सांगायचा. मला तर अनुभव आहे, माझा अनुभव मी तुम्हाला सांगते. म्हणून हा मी कुठलीही गोष्ट असू द्या, मी माझ्या आईच्या समोर पहिलं शेअर करत असते. तर माझी आई मला लगेच उत्तर देते बरं का. मी यूट्यूब उघडलं, उघडल्या उघडल्या आपण एक किंवा दोनच व्हिडिओ पुढं ढकलू द्या, लगेच व्हिडिओ असतो आणि आपल्या प्रश्नाचं उत्तर असतं. एवढं समाधान वाटतं आणि एवढं छान वाटतं ना, खरंच स्वामी आई आहे आणि स्वामी आईने मला त्यांच्या चरणापाशी घेतलं, मी त्यांच्या सेवेत आली आणि ही आपलं एवढं मोठं भाग्य. नाहीतर काय झालं असतं काय माहिती नाही, ती स्वामी आईलाच माहिती. त्यामुळं माहिती होती म्हणून आपल्याला स्वामी आईने मला तर त्यांच्या चरणापाशी घेतलंय बरं का. आणि मी अशी छान मूर्ती आणली. माझी आई माझं सगळं वाक्य ऐकती, अगदी मनापासून ऐकती. मी स्वामी आईच्या चेहऱ्याकडे बघत असती. स्वामी आईचा चेहरा माझ्या हसरा दिसला की मी सांगत असते माझं काम होणार आहे, कुठलंही असू दे. आणि माझ्या आईचा थोडासा चेहरा नाराज दिसला की मी समजून जात असते माझ्या आईचा चेहरा नाराज आहे, म्हणजे याचा अर्थ असा की ही आज माझं काम होणार नाही. तर काय टेन्शन नाही, मी काय जास्त विचार करत नसती, तुमच्यावर सोडून दिलंय म्हणत असती आणि बिनधास्त राहत असती. फक्त आनंद, सुख, दुःख कुठलीही गोष्ट असू द्या, माझ्या आईसमोर मी शेअर करत असती आणि सांगत असते आईला, प्रत्येक माझा प्रॉब्लेम सांगत असते. तर बघा, कुणाला प्रत्येकाला आपल्या संसार प्रपंचात अडचण ही असतीच बरं का. प्रत्येकाने स्वामी सेवा करा, सेवेकरी व्हा. आणि गाई आपल्या बसलेत निवांत. 8 ते 8:30 पर्यंत माझ्या धारा काढून वैरण खाऊन गाई सोडून होत्यात बरं का. उभा राहिल्या त्या सगळ्या अशा निवांत रवंत चालू आहे त्यांचा. अशी ताण लागली ना मनानं गाय पाणी येऊन पिती आणि हेच खरा फायदा असतो बरं का मुक्त गोट्याचा, की तिला पाणी दाखवायची गरज पण पडत नाही आणि तिची पण तहान अशी कमी होत नाही, तिला भरपूर पाणी प्यायला मिळतं. त्यामुळं मुक्त गोठा खरंच करावा माणसाने. सगळ्या अशा निवांत उभा राहिल्या त्या. आता 4 वाजेपर्यंत अजिबात कडकड करत नाही, ते एकदम शांत रवंत करत उभा राहते त्या. आणि 4च्या नंतर मग असं वैरणचं टायमिंग झालं की मग इकडं तिकडं फिरते त्या. आता अजिबात नाही, सगळ्या शांत उभा राहिल्या त्या एका जागेला. किती छान वाटतंय कशा उभा राहिल्या त्या. शेण थोडंसं वाढलंय आता, जास्त झालंय, उचलायला पाहिजे, पण बघू आता कसं होतंय.
सगळी कामं आवरून झाली ती बरं का माझी. पुसून झालंय, स्वयंपाक झालाय, गुरांचं झालंय सगळं, गायींचं काम, देवपूजा झाली, सगळं काम झालंय. आता फक्त एकच काम राहिले की शेळ्यांना गवत आणायचं, गायींना वैरण काढायची. वैरणीला जायचंय थोडंसं लांब जायचंय, म्हणजे जवळ वैरणच भेटली नाही, मग ट्रॅक्टरमध्ये जायचंय वैरण आणायला. तर आपण जाऊया स्कूटीवर, ट्रॅक्टर येईल पाठीमागनं. तर एवढंच काम राहिलं आता, बाकी सगळी कामं झाली ती. 4 वाजेपर्यंत आपली वैरण येऊन जाते. आजच्या दिवसापुरती वैरण आहे, मग म्हणलं चला आज वैरण घेऊन येऊया. तर बघू आता गवत काढायला आज गाडा नेणार आहे वर, जमलं तर दाखवण्याचा प्रयत्न करते मी. तर चला जाऊया आपण गवत काढायला, शेळ्यांना पण गवत लागतं. तर असं गिनी गोल लावून घेतलंय आणि वाढत नव्हतं बरं का, आता चांगलं फुटलेलं दिसतंय. तर त्याला मी युरिया 1261 आणि 1340 असं टाकून घेतलं. तेव्हापासून जरा काळोखी पण आली आणि भरपूर असं वाढायला पण लागले. तर आपल्या आंब्याला लागलाय मोहर. चालू झालं आता, मोहर लागला की कैऱ्या यायला चालू होते त्या. असा लागलाय मोहर. पोपईला पोपई पण आली. इकडे बघ, कॅमेऱ्याकडे बघ, वर बघ की असं असं असं. मी कुठं बी जाऊ द्या, मला सोडत नाही अजिबात आणि माझ्या मागं येणार कुठं पण जाऊ द्या. वैरणीला तर चप्पल पायात घातली की ह्याचा लगे रस्ता धरायला चालू असतं अजिबात. आता मी इथं आली की लगे इथं येऊन बसणार, उन्हात गेली तरी उन्हातच बसणार, पण मला काही ती सोडत नाही. लय जीव लावतो मला एकदम. आणि आपलं पाळल्याला पण नाही बरं का, असं दुसऱ्याचं आलं आहे. आणि आल्यावर मी दारात भाकरी टाकली आणि तेव्हापासून ती गेलंच नाही. कुणाचं आहे काय माहिती नाही, पण ज्या दिवशी भाकरी टाकली त्या दिवशीपासून आतापर्यंत ती कधीच घर सोडून कुठं गेलं नाही. मी दूध घालायला गेली तर मला लगे माझी वाट बघत रस्त्याला बसतो, मी येऊ देत नाही त्याला. कुत्री चावते ती दुसरी. बघ असं कॅमेरा बघ, कॅमेरा बघ मोत्या. सेकंड दे तू, सेकंड दे तू, हुशार झाला की सेकंड द्यायला. हां बसा खाली, चला बसा इथंच, मी गवत आणाय चालली वर. असं एका हातानं जरी वडलं ना तरी वडतं.
आणि इकडं आपल्या गायींना मकवान आणि इथं पण कडेला घास लावलाय, तर एकदम मस्त आलंय मकवान. गायींना वैरण महत्वाची. गवत काढलं, गाडा भरला. आता म्हणलं घास काढावा थोडा. ऊन खूप वाढलंय बरं का, एवढं ऊन लागायला लागलं आत्ताच, आणखीन कुठंच काय नाही. घामाचं अंगातनं लोंडू सुटलं. आणि म्हणलं थोड्या वेळ बसावं आंब्याच्या सावलीला, म्हणजे बरं वाटेल म्हणून आली असं आंब्याच्या सावलीला. तर छान अशी सावली आहे गार. आणि इकडं आहे घास. उन्हाळ्या दिवसाची घासाची वैरण हिरवी पडती आणि थंडावा पण असतो वैरणीत ह्या. तर गायींसाठी चांगलं असतं बरं का घास. आणि इकडं पण घासच आहे सगळा. तर म्हणलं 5 मिनटं सावलीला बसावं आणि घास तोडते आता आणि मग जाऊया घरी. तर असा भरलाय आपला गाडा, घास वर घास टाकलाय आणि खाली गवत टाकले. आता ही गाडा न्यायचा, असं वडायचा, येतो गाडीसारखा पाठीमागं. कशी छान अशी पिल्लं निघायला लागली ती. कोंबडीला वाटतंय आता लगेच घेऊन फिरावं. किती छान निघले ती बघा. तिला बस वाटत नाही आता त्यात. आणखी 4 अंडी राहिली ती, तेवढी अंडी निघतेली, पण ही पळायला लागली आता उठून. बसले ते आपल्या गाय निवांत, सगळ्या बसल्या. बदक कसं खातंय पाटीत. तर चला, आणला गाडा घरी आणि मकवान आणायला जायचं म्हणलं तर मग आता जायला काही टेन्शन नाही आणि जावंच लागेल ऊन म्हणून तर चालणारच नाही. ऊन तर भरपूर पडायला लागले आणि आता घाम पण यायला लागला, तहान लागली, पाणी पिऊया. आणि चला आता व्हिडिओचा इथंच एंड करते. तर असाच सपोर्ट द्या आणि असंच आपल्या आबाची लाडकी ताईचं चॅनल असंच पुढं पुढं घेऊन चला. तर चला, बाय.